कन्या राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2024 या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 4 सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह सिंह राशीमध्ये येतोय. 16 सप्टेंबर या दिवशी सूर्यग्रह कन्या राशीमध्ये येतोय. 18 सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये येतोय. 23 सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. मग हे ग्रह परावर्तित झाल्यानंतर कन्या राशीवरती काय परिणाम करतील? महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या मनात काही प्रश्न आहेत त्याचं उत्तर मिळत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालंय, काय करिअर करावं, नोकरीमध्ये सरकारी नोकरीचा प्रयत्न करू की खाजगी नोकरीमध्ये काम केलेलं बरं, शिक्षण केलं एका विषयाचं आणि आवड दुसऱ्याच विषयाची आहे, व्यवसायामध्ये काही लाभच होत नाही आहे, व्यवसाय बंद करू का? थांबा, या सर्व प्रश्नांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर एकदा संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपण उत्तर मिळवू शकतात आणि नक्कीच आपल्या आयुष्यातील अडचणींवरती मात मिळवू शकतात. कन्या राशी प्रथम स्थान. कन्या राशीच्या लोकांसाठी 23 सप्टेंबर नंतर म्हणजे महिन्याच्या अगदी शेवटी राजयोग तयार होतोय. लग्नी केंद्रस्थानामध्ये बुध ग्रह इथे भद्र नावाच्या राजयोगामध्ये आहे. बुद्धिमताम वरिष्ठम, स्वकर्तृत्वावरती यशाची नवी पहाट आणि उत्कर्षाचा हा संपूर्ण महिना आणि कालखंड असणार आहे. फक्त महिन्याच्या शेवटी शेवटी इथे सूर्यकेतू, सूर्यग्रहण, बुध केतू जडत्व दोष झाल्या कारणानं 23 सप्टेंबर नंतर जरीही मोठे कामं आले, नवीन निर्णय तुम्ही घेतले, फक्त एकदा कागदांची फेर उलट तपासणी केलेली तुमच्यासाठी लाभदायक राहील. महत्त्वाच्या कागदपत्रावरती जर सही करताय तर वकिलाचं, ज्येष्ठांचं, श्रेष्ठांचं मार्गदर्शन तुम्ही घ्यावं. संकटात फसल्यानंतर कोणाला मदत मागण्यापेक्षा आधी जर आपण त्या दृष्टीने विचार केला, पाऊल टाकलं तर फसणार नाही ना. ही गोष्ट तुम्हाला महत्त्वाची लक्षात ठेवावी लागणार आहे. तनुस्थान आहे, स्वभावाचं आहे. स्वभावामध्ये थोडासा अहमपणा, मीपणा येईल. घरातल्यांशी थोडंसं तिरसट वागाल. स्वभावाला औषध नाहीये, परंतु थोडंसं एखाद्या गोष्टीवरती वाद जर वाढत असेल तर मौन ठेवा, हे तुमच्यासाठी महत्त्वाचं.
मारक स्थान, द्वितीय स्थान, धनस्थान आहे. या स्थानामध्ये या स्थानाचा मालक शुक्र ग्रह हा 18 सप्टेंबरला येऊन विराजमान झाल्यामुळे धनाचा वर्षाव, छप्पर फाडके लाभ, उत्कर्ष. तुम्ही म्हणाल आभाळ फाटलंय की काय गुरुजी, असं नाही, परंतु जे जे तुम्ही म्हणून कष्ट कराल, ज्या ज्या कार्यामध्ये आपल्याला पुढे जायचं असेल त्या त्या कार्यामध्ये तुमच्या यशाचा झेंडा हा उंचावत राहील. आणि यासाठी तुम्ही एकटेच प्रगतीला कारणीभूत आहात असं नाहीये, तुमचा संपूर्ण परिवार तुम्हाला मदत करतोय हे विसरता कामा नये. आपल्या श्रेयामध्ये, आपल्या प्रगतीमध्ये, आपल्या योगदानामध्ये आपला परिवार सुद्धा आपल्या बरोबर आहे. वडिलोपार्जित धनसंपत्तीचे काही अडचणीचे प्रश्न असतील, काही केस चालू असेल, त्यामध्ये जो काही निकाल आहे तो तुमच्या बाजूने लागेल आणि तुमचं कार्य पूर्ण होईल. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय, सहज स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि हे उपचय स्थानातलं सर्वात महत्त्वाचं आणि प्रथम स्थान आहे. मग या स्थानाचा स्वामी मंगळ हा ग्रह दशम स्थानामध्ये कर्माच्या स्थानात पडलाय, त्यामुळे कार्याला, कर्तृत्वाला तुमच्या जोडच नसणार या महिन्यामध्ये. जे जे तुम्ही कराल त्या त्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. उत्कर्षाचा महिना आहे, नवीन संधी घेऊन आलेला आहे. व्यापारामध्ये तर तुम्ही यशस्वीच आहात. जे जे विद्यार्थी लष्कराशी निगडीत आहेत, जे जे लोक जातक मसाल्याचा काही व्यापार करतात, ज्या ज्या जातकांचं इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे, ज्या ज्या जातकांच्या जीवनामध्ये काही नवीन संधी जर येत असेल यांचा स्वीकार करा. पुढे जाण्याच्या दृष्टीने तुम्ही आता खऱ्या अर्थानं सुरुवात केली आहे म्हणून समजा. चतुर्थ स्थान सुखस्थान म्हटलं गेलंय. स्वामी गुरुदेवता भाग्यामध्ये गेलेला आहे. चतुर्थेश भाग्यात जाणं म्हणजे फारच लाभाचे योग आहेत. कशा प्रकारचा लाभ होणार आहे? आध्यात्मिक गुरुची प्राप्ती. आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून तुमची स्वतः आई तुमची गुरु होणार आहे या महिन्यामध्ये. असं म्हणतात, महेशांना परो देवो महिम्नो परास्तुती अघोरांना परो मंत्र नास्ति तत्वो गुरुपदम. तुम्ही जे जे म्हणून कार्य कराल, जी जी आर्थिक मदत कराल ते एखाद्या देवस्थानासाठी, एखाद्या तुमच्या गुरूंसाठी तुम्ही करणार आहात. नोकरीच्या दृष्टीनं परदेशांतर्गत नोकरी, त्याचबरोबर देशांतर्गत नोकरी, प्रवासाचे योग कामाच्या निमित्तानं, त्याचबरोबर उत्कर्षाच्या निमित्तानं राहत्या घरापासून दूर काहीतरी एखादी प्रॉपर्टी घेणं, मग ते घर असेल, जागा असेल, अजून काही.
पंचमस्थान, या स्थानाला सुतस्थान म्हटलं गेलंय. संततीचं स्वामी शनी आणि तो पडलाय षष्टामध्ये, रिपू म्हणजे रोगस्थानामध्ये. आता मित्रांनो, ज्यावेळेला पंचमी षष्टात पडतो त्यावेळेला आपल्या मुलांना नोकरी लागण्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. नवे नवे स्वतःला सुद्धा लागेल आहे, त्या नोकरीमध्ये बदल संभवतो आहे, तिथे बढती सुद्धा दाखवते. आपल्या मातुल घराण्याच्या गावाजवळ आपण नोकरीला किंवा राहायला जाऊ शकतात कामाच्या निमित्तानं. नोकरीमध्ये कामामध्ये थोडी धावपळ झाल्यामुळे अगदी दुखायला होणार आहे, थकायला होणार आहे. शरीरामध्ये अनेक अशा आजार थोडे छोटे मोठे डोकं वर काढायला सुरुवात करतील. वेळीच डॉक्टरांचा सल्ला सुद्धा महत्त्वाचा आहे तुम्हाला. संततीच्या दृष्टीने जर आपण चान्स घेऊ इच्छितात तर उत्तम योग आहे, घ्यायला काही हरकत नाही. षष्ठ स्थान याला रोग रिपू स्थान म्हटलंय. षष्ठे षष्टात म्हणजेच काय, दीर्घ मुदतीचे आजार. त्या महत्त्वाचा तुमचा विशेष जर सांगायचं म्हटलं तर हृदयाची काळजी तुम्ही घ्या. वाताचे विकार तुम्हाला त्रस्त करतील, त्याचबरोबर हाडांचे विकार तुम्हाला त्रस्त करतील. ही काळजी जर तुम्ही घेतली तर महिना उत्तम समजावा. नवीन नोकरीसाठी कालखंड पण उत्तम राहणार आहे. सप्तम स्थान जाया भाव म्हटलेला आहे यांना. जोडीदाराचं, आपल्या भागीदाराचं हे स्थान, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता सप्तमेश भाग्यात आहे. आध्यात्मिक परिवारातील व्यक्तीबरोबर विवाह योग दर्शवतो. त्याचबरोबर आपला जो लाईफ पार्टनर आहे म्हणजे पती किंवा पत्नी गव्हर्नमेंट सर्व्हिसला दाखवतो, प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉबला दाखवतो, त्याचं कर्तृत्व चांगलं आहे, अशा व्यक्तीबरोबर आपले योग जुळून येत आहे. म्हणजे छानच आहे की नाही. त्याचबरोबर नवीन काही तुम्ही जर भागीदारीत व्यवसाय सुरू करत असाल तो तुम्ही अवश्य ह्या महिन्यात सुरू करा, त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी झालेले असणार आहे. अडथळे जे येत होते ते सर्व थांबणार आहेत आणि नवीन यशाची पहाट तुमची सुरू होणार आहे. अष्टमस्थान अष्टमेश दशमात गेला आहे, त्यामुळे केलेल्या कामामध्ये एखाद्या वेळेला असं वाटेल की काही अडचण येते का, पण तिकडे जर दुर्लक्ष केलं तर दुसऱ्या वेळेला ते काम झालेलं असणार आहे. नाही तर मग एकदा अडचण आली की आपल्याला वाटतं की काम सुरू केलं आणि वेळेच अपयश आलं ना, मग आता हे कामच करत नाही. असं करू नका, तुमचं काम सुरू ठेवा. भाग्यस्थान, भाग्यस्थानामध्ये गुरुग्रह आहे आणि या भाग्येशाचा स्वामी शुक्र ग्रह हा धनस्थानामध्ये गेलेला आहे. आणि विशेष म्हणजे तो 18 सप्टेंबरला राशी परिवर्तन करून गेलेला आहे. भाग्येश धनामध्ये जाणं म्हणजेच भाग्य तुम्हाला देतंय. फक्त एक काळजी, दैव देतं कर्म नेतं असं व्हायला नको. अपेक्षेपेक्षा जास्त मिळतंय तर त्याचं नियोजन करा, भविष्यासाठी काही पैसे काढून ठेवा, हे सांगणारा म्हणून तो महिना आहे तुमचा.
दशमस्थान कर्माचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह व्ययातनं लग्नस्थानामध्ये आलाय, राजयोगामध्ये भद्र नावाच्या. 23 तारखेनंतर जे जे म्हणून आत्तापर्यंत केलेले खरेदी विक्रीचे कामं असेल किंवा एखाद्याला आपण मदत केलेली असेल, एखाद्याला उसने दिलेला असेल, आपले गेलेले पैसे परत येण्याचा योग, केलेल्या कष्टाचं फल मिळण्याचा योग, जे जे कामं आपण केले होते त्या लोकांनी सांगितलं होतं पैसे देऊ तुमचे, मग ते ब्रोकरेजचे असतील, खरेदी विक्रीतल्या व्यवहारातील असतील किंवा आपल्या स्वतःचं येणं असेल तर ते मिळेल. काळजी तुम्हाला एकच घ्यायची आहे, फक्त महिन्याच्या शेवटच्या कालखंडात परत कोणाला पैसे उसने द्यायचे नाही. जे दिलं ते येतंय, ते फक्त स्वीकारून घ्या. महत्त्वाचं. एकादश स्थान लाभाचे योग आहे. व्ययस्थान स्वतःवरती खर्च करा, पण तो अति करू नका, जेणेकरून आपण त्या सगळ्या केलेल्या पैशामुळे म्हणजेच कसा मित्र परिवार संगत वाईट मार्गाला जाण्याचा योग येईल. ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. व्यसनांपासून दूर राहा. कन्या राशीच्या लोकांसाठी शुभ अंक 4 आहे आणि शुभ रंग तुमच्यासाठी निळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 4 तारीख आहे, 5 तारीख आहे, 24 तारीख आहे, 25 तारीख आहे. अशुभ दिवस कुठला आहे तुमच्यासाठी ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? 26 तारीख आहे आणि 27 तारीख आहे. आपल्यासाठी एक मंत्र देतो जो पत्रिकेतलं अशुभत्व कमी करेल आणि शुभत्व वाढवेल. मंत्र आहे ओम हेरंबाय नमः. या मंत्राचा जप करा, नक्की आपल्याला चांगलं फळ मिळेल. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.